कोकणातल्या स्वर्गीय प्रवासात मला असे समजले, जे इथे आहे ते जगात कोठेच नाही. नमस्कार भावांनो, मी विशाल. तर आज आपण आलोय sindudurg जिल्ह्यातील अंबोली येथे उंच डोंगरात असलेल्या हिरण्यकेशी देवस्थानमध्ये. निसर्ग सानिध्यातील सुख काय असते ते इथे आल्यानंतरच कळते. डोंगराच्या खाली अतिप्राचीन गुहेतून झुळझुळ वाहणारे पाण्याचे झरे आणि त्याच पाण्यावरती असणारे हे सुंदर मंदिर मनाला प्रसन्न करणारे आहे. या ठिकाणी शिवलिंग, गणेश मूर्ती, पार्वती माता अर्थात हिरण्यकेशी व उजव्या बाजूला श्री दत्त व स्वामी समर्थ पाहायला मिळतात. महाराष्ट्र सरकारने या हिरण्यकेशी उगमस्थानाला जैविक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. या ठिकाणी असे मासे आहेत जे जगात कोठेच पाहायला मिळत नाहीत. समोर तळे आहे, त्यातील पाणी स्वच्छ व निर्मळ आहे व त्याच्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतो स्वर्गातला अर्थात निष्ठुरा हिरण्यकेशी नावाचा मासा. हा मंदिर परिसर फिरत असताना पाहायला मिळालेला इथला स्वर्गातला मासा, शरीराला फील होणारी एनर्जी, अतिप्राचीन गुहेतून झुळझुळ वाहणारे पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट, मनाला.